आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
मानाच्या कराटे स्पर्धेत आठ आणि नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. या स्पर्धेत चौदा, सतरा आणि एकोणवीस वर्षाखालील गटात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत अनेक विद्यार्थ्यांनी सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके पटकावली. या स्पर्धेतील सोनाली देशमुख यांनी दोन कांस्य पदके, अक्षरा भगत हिने कांस्य पदक, प्रदीप गायकवाड हिने रौप्य पदक, प्रतीक्षा वाघमारे हिने सुवर्ण पदक व नेहा गुजराणी हिने कांस्य पदक पटकाविले आहे. स्पर्धेत एकूण पाच सुवर्ण, अकरा रौप्य आणि सत्तावीस कांस्य अशी एकूण त्रेचाळीस पदके जिंकून विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य सिद्ध केले. स्पर्धेचे यशस्वी आयोजन कराटे मास्तर सुधाकर ढमरे यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम घेतले. या विजयाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन होत आहे. बघत रहा Aapla Maharastra news, दिशा परिवर्तनाची. वैभव मुंदे.